आपण आज या ठिकाणी पोलादपूर तालुक्यातील देवपूर येथील फौजी लष्करी सेवेमध्ये असणारे सुभेदार मेजर मंगेश उपाळे साहेब तसेच कमांडो अरुण पवार ह्या दोघांशी बातचीत करणार आहोत.
मेजर मंगेश कमांडो
आणि फौजी म्हणून आज त्या गावामध्ये 139 फौजींची संख्या आहे. त्या गावामधल्या काही सेवानिवृत्त म्हणजे पूर्ण फौजीच्या सेवेमध्ये कार्यरत राहून आज ते पुन्हा गावाला आलेले आहेत आणि नवीन पिढी मोठ्या प्रमाणात आज देशसेवेमध्ये जात आहे. अशा या गावाबद्दल आणि फौजींबद्दल आपण जाणून घेऊ यांची देशसेवेचं कार्य.
आज रायगड जिल्ह्यामधील मौजे आंबवडे हे सैनिकांचं गाव आणि सैनिकांचं गाव म्हणून त्या गावाला फौजी आंबवडे असं नामकरण करण्यात आलं. आज आमचं देवपूर गाव हे देखील सैनिकांचं गाव आहे आणि शासनाने आमच्या गावाकडेही दखल द्यावी आणि सैनिकांचं गाव या जसं आंबवड्याचं नाव ठेवलेलं आहे फौजी आंबवडे, तसे फौजी देवपूर करण्यात यावं असं आमची सैनिकांची तसेच आमच्या ग्रामस्थांची देखील मागणी आहे. खरोखर आपला पोलादपूर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आज मावळ्यांचा तालुका आहे आणि मावळे म्हणून आज सैनिक हे मावळ्याचं रूप हे महाराजांच्या काळातील परंपरा आज सैनिकाच्या रूपात चालवत आहेत. परंतु आज देखील आपल्या पोलादपूर तालुक्यामध्ये सैनिकांसाठी कुठल्याही सुखसुविधा नाहीत. आज एवढा मोठा तालुका, एवढे मोठे सैनिक आणि एवढ्या संख्येने सैनिक असताना देखील आपल्या तालुक्यामध्ये CSDची सुविधा नाही. तसेच सैनिक पत्नी, वीर पत्नी अशा माता भगिनींसाठी कुठल्याही आरोग्यसेवेचा लाभ नाही, जेणेकरून पोलादपूर तालुक्यामध्ये ECHSची सेवा उपलब्ध करून शासनाने द्यावी असं माझ्या वतीने मी सैनिकांसाठी मागणी ठेवतो.
सर्वप्रथम माझी ओळख सांगतो. जय हिंद. माझं नाव Arun Pawar, retired special forces commando, Indian Army. आजी माजी फौजी संघ देवपूरचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे, काम करत पाहत आहे. जवळजवळ मागच्या 4 वर्ष अतोनात परिश्रम करून गावातील सर्व आजी माजी फौजी जे आहेत, जे सीमेवर आहेत आणि येथे गावामध्ये आहेत सेवानिवृत्त, अशा सगळ्यांच्या संकल्पनेतून आजपर्यंत गावामध्ये किंवा आपल्या या खोऱ्यामध्ये अशी कुठलीही वास्तू, मेमोरियल ज्याला आपण म्हणतो, की ज्याच्यातून येणाऱ्या तरुणांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि ती प्रेरणा घेऊन पुढे देशासाठी काहीतरी करण्याची त्यांच्यामध्ये एक उमेद निर्माण व्हावी, अशी एक संकल्पना आमच्या सगळ्यांच्या मनात होती. ती मनातली कल्पना पुढे सत्यात उतरवण्यासाठी सर्वांनी स्वखर्चाने, आजी माजी संघटनेचे सगळे आमचे सदस्य यांनी स्वखर्चाने आपल्या मर्जीने जवळजवळ एक 14 ते 15 लाखाची वास्तू, एक आमच्या गावदेवीचं मंदिर आहे, आई कोंडजाई वाघजाई, त्यांचं एक प्रवेशद्वार असावं अशी एक इच्छा मनामध्ये ठेवून त्या वास्तूला ऐतिहासिक रूप दिलं गेलं आणि काळ्या पाषाणात एक सुंदरसं असं एक प्रवेशद्वार तयार करण्यात आलेलं आहे. त्या तयार करून त्याचबरोबर सैनिकांना, येणाऱ्या नवीन तरुणांना तिथून प्रेरणा मिळावी, त्याचबरोबर सैनिकांचं एक संघटन व्हावं. आजपर्यंत जवळजवळ आजी माजी फौजी जर आम्ही विचार केला तर आमच्या आजी माजी संघटनमध्ये सदस्य आहेत, परंतु एकत्रितपणा कुठे एखाद्या झेंड्याखाली येऊन किंवा एखादं कार्य करावं असं कुठलाच प्रेरणा आजपर्यंत कोणी घेतली नाही.
139.
पण तरीही आत्ताच्या सुभेदार मंगेश उपाळे साहेब, कॅप्टन काशीराम चव्हाण साहेब, तसेच वसंत पवार साहेब, असे मी, असे 5-6 लोकांच्या आणि आमच्या सगळ्या संघटनेच्या सदस्यांनी एकत्रित विचार करून ते स्वप्न सत्यात उतरवण्याचा मागच्या 3 वर्ष प्रयत्न केला आणि ते तुमच्यासमोर आता उभं आहे. मला त्याचा अभिमान वाटतो की प्रत्येक गावातला येणारा जाणारा व्यक्ती तिथे थांबून तिथे एखादा तरी सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे याचा अर्थ सैनिकांच्या नावाने आम्ही उभं केलेली ती वास्तू कुठेतरी प्रत्येकाच्या मनामनात आणि काळजात रुजलेली आहे. त्याचबरोबर आम्ही तिथे जवळजवळ एक 50 फुटी उंच भगवा झेंडा रोवून धर्माचं, शासनाचं, आपल्या संस्कृतीचं, त्याचबरोबर आपल्या पिढीजात आलेला जो इथला जो वारसा आहे रायगडाचा, महाराजांनी दिलेला जो भगवा झेंडाचा जो वारसा आहे तो आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते कुठेतरी जागृत राहावं. आज संपूर्ण देशात प्रदेशात फिरत असताना आपल्याला हे जाणून येतं, आम्हाला जाणून आलं आहे की जोपर्यंत एकी नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही आहे. तर हे आणि आर्मीचा जो डिसिप्लिन आहे त्याच्यामार्फत तिथे कुठेतरी एखादी गोष्ट उभी राहावी अशी संकल्पना घेऊन आम्ही तिथे उभारलेले आहे. आज संघटना उभी करताना मंगेश उपाळे साहेब असतील किंवा आमच्या आज ऑन सर्व्हिस असलेली मुलं असतील, त्यांनी कुठेही कमतरता न दाखवता समोर येऊन त्यांनी प्रत्येकाला आम्हाला जवळ घेतलं. आम्हाला फक्त पुढे चालण्याचं मागून पाठिंबा दिला, पण सर्वस्व सगळं काही जे आहे ते आमच्या सर्व मुलांनी मिळून केलेलं आहे. याच्यामध्ये अजून एक शासनाकडे असं मला वाटतं की आजपर्यंत मी सातारामध्ये आमचं एक संघटन आहे जे की आर्मीचा पॅराकमांडोचं, ते पूर्ण पॅन इंडियामध्ये काम करतं. त्याच संकल्पनेतून मला असं वाटलं की इथे पण काहीतरी कार्य व्हावं, पण ते इथे अजून आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे की जिथे एखादं मोठं स्मारक असावं जिथे आपले शहीद होतात. या रायगड जिल्ह्यातले असे बरेच शहीद, I hope मला वाटतं 8700चं काहीतरी काउंट आहे, एवढे आपले शहीद आहेत मागच्या first world war, second world war, त्यानंतर 65 आणि 71 लढाई आणि त्या कारगिल वॉरचं. ते कुठेतरी ते एवढं मोठं एक स्मारक तयार झालं. त्या जे तरुण आहेत त्यांना कुठेतरी त्याची एक चालना राहील, त्यांचा एक इतिहास व उज्ज्वल राहील, तो कायम वाचता येईल, त्यांच्यातून प्रेरणा घेऊन अजून मुलं तयार होऊ शकतात. तर शासनाचं तिकडे थोडंसं लक्ष गेलं पाहिजे. त्याचबरोबर उपाळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे बेसिक गरजा, मेडिकल फॅसिलिटी ज्याप्रमाणे आहे ती एखादं नाही तरी कमीत कमी एखादं क्लिनिक तरी आर्मीच्या बांधावर तिथं उभं राहावं, एखादी ॲम्ब्युलन्स, एखादी गाडी तरी उभी राहावी, जेणेकरून हे आम्ही सगळे एक्समॅन आपला शेवटचा क्षण आहे, आजपर्यंत देशाला सर्व अर्पण केल्यानंतर शेवटचा क्षण आपल्या गावात आपल्या मातीत येऊन आपण रुजून आपला तेच ती संस्कृती नव्या पिढीला, नवी तरुणांना आपण देऊया असं आम्हाला कायम वाटत असतं. पण त्याचबरोबर आमची तब्येत पण ढासळत असते. ती ढासळणारी तब्येत कुठेतरी आम्हाला तो एक दिलासा एक मेडिकल दृष्टिकोनातून मिळावा. त्याचबरोबर बेसिक गरजा ज्याप्रमाणे CNG कॅन्टीनची सुविधा आणि त्याचबरोबर ज्या वीरमाता आहेत त्यांच्या पेन्शनचे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठी एक कस्टमर केअर टाईप आपलं जसं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आपलं आर्मीचं सेंटर आहे, ते एखादा डेस्क तरी इथे असायला पाहिजे की ते त्यांना अटेंड करू शकतात.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.